नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर करण्यात आला. निवडणूक आयोग असेल, प्रशासन असेल, याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आणि त्यामुळे भारताची लोकशाही धोक्यात आली आहे. यावर कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे याकडे लक्ष देऊन सर्वसामान्य नागरिकांचे हक्क अबाधित ठेवावे, सोबतच निवडणूक प्रक्रियेमध्ये वापरण्यात येणारी EVM machine बंद करून मतपेट्यांचा वापर करावा, या आणि अन्य मागण्या भारत जोडो अभियानच्या वतीने करण्यात आल्या आहेत. या संदर्भामध्ये प्रशासनाला एक निवेदन देण्यात आले असून यावर आपल्या विविध मागण्या मांडण्यात आल्या आहेत. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह.
ज्येष्ठ समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांनी पुण्यामध्ये 28 नोव्हेंबर म्हणजे महात्मा फुले यांचा स्मृतिदिनी महात्मा फुले वाडा पुणे येथे 3 दिवसीय आत्मक्लेश उपोषणा सुरू केलं आहे. त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आम्ही परभणीकरांनी एक दिवसीय म्हणजे 29/11/2024 आज आत्मक्लेश उपोषणा केलं. त्याचं रीतसररित्या डेलिगेशन मान्य जिल्हाधिकारी यांना आम्ही इथं सादर केलं आहे. यामध्ये बाबा आढाव यांनी दोन महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. एक म्हणजे EVMचा मुद्दा, की एका बाजूला पूर्ण देशभरातून EVMची मागणी, EVM हटावची मागणी होत असताना निवडणूक आयोग हेकेखोरपणा का करत आहे, बॅलेट पेपरवर इलेक्शन का घेत नाही, हा मुद्दा. दुसरा मुद्दा की आत्ताच नुकत्याच विधानसभेच्या ज्या इलेक्शन झाले त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये धर्माच्या आधारावर बटेंगे तो कटेंगे या सर्व घोषणा देऊन आणि धार्मिक तेढ निर्माण करून पैशांचा महापूर सुरू करून ह्या मागच्या विधानसभा निवडणुका संपन्न झाल्या. या सर्व गोष्टींचा त्यांनी जाहीर निषेध केला. आणि अदानींवर अमेरिकेमध्ये गुन्हा दाखल होतो, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची अटक होत नाही आणि ते खुलेआमपणे अगदी मान वरती करून या देशामध्ये फिरतात. या सर्व लोकशाहीला घातक घटना आहेत, म्हणून त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि बाबा आढाव यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.